डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शहरातला एका अर्थाने जुना, बहुधा सगळ्यात पहिला आणि संपूर्ण शहर ज्या पुतळ्यापाशी येतच अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याशी त्यांना माल्यार्पण करणं, अभिवादन करणं यासाठी आम्ही सगळेजण आलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या आधारे देशाचा कारभार चालू आहे. ती घटना इतकी अचूक आहे की जी पुढचे हजार वर्ष बदलावी लागणार नाही. काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे याचं मार्गदर्शन म्हणजे घटना जी समतेच्या आधारावर आहे, बंधुत्वाच्या आधारावर आहे आणि एका अर्थाने समान न्यायाच्या आधारावर आहे. आणि त्यामुळेच एकोणीसशे एकावन्न साली झालेल्या निवडणुका, पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांपासून पुरुष आणि महिला, गरीब आणि श्रीमंत सगळ्यांना एकच मत आणि निवडणुकीला उभं राहायला राहण्यासाठी जातीचं बंधन नाही, क्वालिफिकेशनचं बंधन नाही आणि आर्थिक स्थितीचं बंधन नाही, कोणी उभं राहू शकतो. आणि त्यामुळे माझ्यासारखा गिरणी कामगाराचा मुलगा की ज्याचे आई वडील सरपंच पण नव्हते, तो आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये चौदा पासून सलग आहे. महाराष्ट्राच्या बीजेपीचा अध्यक्ष झाला. याचं कारण बाबासाहेबांनी समान न्याय नावाची नावाचा आग्रह धरला. ही बाबासाहेबांची घटना कोणी बदलण्याचा प्रयत्न करू नये, करणार नाही. दुरुस्त्या वेळोवेळी केल्या जातात, त्या दुरुस्त्या सुद्धा बाबासाहेबांनी मूळ जो गाभा सांगितलेला आहे त्याला धरून असाव्यात. आणि मोदीजींनी आणि अटलजींनी ज्या दुरुस्त्या केल्या, उदाहरणार्थ मोदीजींनी केली तेहतीस टक्के महिलांना विधानसभा लोकसभेमध्ये एकोणतीस पासून आरक्षण, ही बाबासाहेबांच्या मूळ गाभ्याला धरून आहे की महिलांना बरोबरचं स्थान मिळालं. किंवा अटलजींनी सहा ते चौदा सक्तीचं आणि मोफत शिक्षण म्हटलं, जे सक्तीचं आणि मोफत शिक्षण देणं हे एका अर्थात राज्याची जबाबदारी झाली, हा ही दुरुस्ती केली. किंवा मोदीजींनी दहा टक्के गरिबांना नोकऱ्यांमध्ये शिक्षणामध्ये आरक्षण आणलं आणि ते सुप्रीम कोर्टाने मान्य केलं, पन्नास टक्के अभाव होऊन सुद्धा मान्य केलं. जो मूळ बाबासाहेबांचा आग्रह होता की रिझर्वेशन हे जातीवर असायलाच पाहिजे, कारण जातीच्या आधारे अन्याय झाल्याची पार्श्वभूमी आहे, पण गरीबवर पाहिजे.